संयुक्त जयंती उत्सव दोन हजार पंचवीस, अस्मिता, समता आणि प्रेरणेचा महामहोत्सव. ठिकाण कोदणी, दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. जय भीम, जय शिवराय, जय भारत या घोषणांनी निनादलेली भूमी कोदणी सज्ज होत आहे एका भव्य आणि ऐतिहासिक पर्वासाठी. महानायक युवा संघ कोदणी यांच्या प्रेरणादायी उपक्रमातून अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे संयुक्त जयंती उत्सव दोन हजार पंचवीस. असा एक सोहळा जिथे आपल्या समाजक्रांतीचे महामानव एकत्रितपणे स्मरणात ठेवले जातील आणि नव्या पिढीला त्यांच्या विचारांचा प्रकाश मार्ग दाखवला जाईल. उत्सवाची वैशिष्ट्ये: प्रभात फेरी, ग्रंथदिंडी, शोभायात्रा, दीपप्रज्वलन, सामाजिक व्याख्याने आणि परिवर्तनवादी विचारांचे प्रबोधन या सोहळ्याद्वारे वंदन करण्यात येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, पेरियार, स्वामी विवेकानंद, क्रांतीज्योती गुरुवर्य नरके आणि इतर अनेक समतेचे पुरस्कर्ते महामानव. उत्सवाचे विशेष प्रेरणास्थान दिवंगत लोकनेते अशोकराव भांगरे आणि ज्येष्ठ नेते यादव गणपत पवार यांच्या कार्यपद्धती आणि त्यागशीलतेचा वारसा आजही पिढ्यानपिढ्या प्रेरणा देत आहे. या ऐतिहासिक प्रसंगी मार्गदर्शनासाठी उपस्थित राहणारे प्रमुख वक्ते: राजेंद्र सोनवणे, आर पी I Ghatghar विभाग प्रमुख, तनुजा पवार, भाऊसाहेब निळे, मारुती पवार, पोपटराव सोनवणे, सूरज बांडे, गौतमजी रोकडे. कार्यक्रमाची शोभा वाढवणारे प्रमुख मान्यवर उपस्थित: सन्माननीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे, सुनीताताई भांगरे, व्हाईस चेअरमन, अगस्ती सहकारी साखर कारखाना, अकोले, सन्माननीय अमितजी भांगरे, अहमदनगर जिल्हा बँक संचालक, दिलीप शेठ भांगरे, माननीय पंचायत समिती सदस्य, विजय शेटे भांगरे, विजयराव वाकचौरे, आर पी I ज्येष्ठ नेते, उत्कर्षताई रुपवते, सुरेशराव देठे, ज्येष्ठ नेते, सतीशदादा भांगरे, बाळासाहेब गायकवाड, संतोषजी देठे, संतोषजी पवार, रमेशजी श्रीकांडे, राहुलजी मोहोड, संतोष गायकवाड. या सोहळ्याचे एकच ध्येय: समतेचा विचार घराघरात पोहोचवणे, समाजाला बांधणाऱ्या महामानवांच्या विचारांची मशाल पुढे नेणे. मनपूर्वक निमंत्रण. सर्व बंधू भगिनींनी, युवा वर्गाने कुटुंबासह कोदणी येथे दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी संयुक्त जयंती उत्सवात उपस्थित राहावे आणि समाज परिवर्तनाच्या या तेजोमय यात्रेचे साक्षीदार व्हावे. हा केवळ उत्सव नाही, ही आहे आपल्या अस्मितेची आणि समतेच्या जयघोषाची शपथ. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
सर्वांना जय भीम, जय आदिवासी, जय महाराष्ट्र. सर्वांना कळवण्यात येत आहे की सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंतीचा कार्यक्रम हा काही कारणास्तव रद्द करून अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या दिमाखात, मोठ्या आनंदामध्ये रंधाफॉल ते कोदणी सायंकाळी पाच वाजता भव्यदिव्य अशी प्रतिमेची मिरवणूक निघणार आहे. तरी अकोल्यातील व घाटघर परिसरातील, देवगाव परिसरातील, पंचक्रोशीतील सर्व समाज बांधवांनी कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी सर्व समाज बांधवांना विनंती करतो. जय भीम.
Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर, अकोले. ताज्या घडामोडी आणि अपडेट बघण्यासाठी Akole nine news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.